राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अफसर शेख सतत वेगवेगळ्या माध्यमातून चर्चेत असतात. एकीकडे दादांच्या वाढदिवसानिमित्त चक्क चांदीचे नाणे वाटप केली, तर आज त्यांच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रातील पहिला विवाह नोंदणी सोहळा त्यांनी आयोजित केलेले आहे. काय त्यांची संकल्पना आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष आहेत. काय सांगाल सर, कशा पद्धतीचे तुमचं हे संकल्पना होती आणि काय याचं?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही सुलेमान राजे यांचा वाढदिवस अत्यंत समाज उपयोगी जे उपक्रम आहेत त्या उपक्रमाने साजरा करीत आहोत. यामध्ये आम्ही आता जे विवाह नोंदणी प्रमाणपत्र जे आवश्यक झाले आहे, विविध कार्यालयामध्ये त्याची गरज भासत आहे आणि खास करून लाडकी बहीण योजनामध्ये विवाह नोंदणी प्रमाणपत्राची आवश्यकता आहे. हा 10 पेजचा फॉर्म आहे, अत्यंत किचकट आहे. त्याला आम्ही या ठिकाणी अफसर शेख युवा मंचच्या माध्यमातून या वाढदिवसानिमित्त आम्ही हा 10 पेजचा फॉर्म स्वतः भरून देत आहोत. त्याला जी शासकीय फीस लागणार आहे 250 रुपये, ते सुद्धा आम्ही देत आहोत. आणि त्यांना एक चांगली अशी सोय औसा शहरातील या वधूवर दाम्पत्यांना या ठिकाणी आम्ही या आज दिलेला आहे. आणि त्याचबरोबर आज आम्ही या ग्रामीण रुग्णालयामध्ये फळवाटपचं कार्यक्रम घेतलेला आहे. त्याचबरोबर आज 4 वाजता सफाई, महिलांना सफाई जे करत असतात, जे शहराची एवढी मोठी स्वच्छतेची कामं करत असतात त्यांनासुद्धा साडी वाटप आहे. आणि उद्या आरोग्य शिबिर आहे. आरोग्य शिबिरामध्ये आम्ही लाईफ कव्हर इन्शुरन्स त्यांना महिलांना देत आहोत. ते पण चांगला असा स्तुत्य उपक्रम.
विविध जी म्हणजे उपक्रम तुम्ही राबवत आहे, जसं की चांदीचे नाणे असतील किंवा हे विवाह सोहळा असतील, हे प्रथमच महाराष्ट्रभरामध्ये लोकांना हे ऐकायला भेटलं किंवा पाहायला भेटलं, हे काय संकल्पना आहे?
नाही, आमचा उद्देश यामध्ये असाच राहिलेला आहे की जास्तीत जास्त जे महिला असतील किंवा जे गरजूवंत असतील किंवा जे रुग्ण असतील त्यांना याचा लाभ घ्यावा आणि त्यांनी आपली तपासणी करून घ्यावी, योग्य उपचार घ्यावे. यामध्ये आम्ही मेडिसिनसुद्धा मोफत ठेवत आहोत.
आता ही विवाह नोंदणी केल्यानंतर ह्यांना पण असं काही गिफ्ट वगैरे काय आहे का?
नाही, सध्या तरी यांना नाही, पण यांचा जो पूर्ण खर्च लागत आहे आणि खास करून गेल्या 10 दिवसापासून आमचे सर्व कार्यकर्ते रात्रंदिवस काम करत आहेत, कारण याला मोठा असा फॉर्म आहे, किचकट प्रक्रिया आहे, ती सर्व प्रक्रिया.
आता उद्या तुम्ही 1-1 लाख रुपयाची, 2 लाख रुपयाची काहीतरी इन्शुरन्स पॉलिसी देणार आहेत, ते काय म्हणजे आरोग्य तपासणी केल्यानंतर?
आरोग्य तपासणी केल्यानंतर त्यांना इन्शुरन्स या ठिकाणी 1 लाख रुपयाचा विमा मोफत आम्ही काढून देणार आहोत. तो वर्षभरासाठी लागू राहणार आहे आणि दरवर्षी रिन्युअल करायची आमची इच्छा आहे.
काय आव्हान असणार आहे महिलांना या शिबिरामध्ये उत्सुक येण्यासाठी?
आता तर गर्दी आपण बघत असाल, या परिसरामधून आणि शहरामधून मोठी अशी गर्दी या ठिकाणी झालेली आहे आणि अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं आम्ही हे सर्व समाजोपयोगी उपक्रम आहे ते राबवत आहोत.
नक्कीच latur जिल्हाभरामध्ये डॉक्टर अफसर शेख यांच्या माध्यमातून अनेक उपक्रमे राबवली जात असतात. त्याचबरोबर आरोग्य तपासणी देखील त्यांच्या माध्यमातून केली जातात आणि ज्यांनी आरोग्य तपासणी केली त्यांना अफसर शेख युवा मंचच्या वतीने विविध प्रकारची भेटवस्तू म्हणून देण्यात येते. त्याचबरोबर आता उद्या जी आरोग्य शिबिर होणार आहे त्या शिबिरामध्ये चक्क 1 लाख रुपयांची पॉलिसी देण्याचा निर्धार लातूरचे राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष यांनी केला आहे. Asif Patel, news state Maharashtra, Ausa, Latur.